अशाच मस्त रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत बाशी पोळींपासून नाश्ता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी रात्रीच्या पोळ्या घेतलेल्या आहेत. अंदाजे ह्या पोळ्या 5 ते 6 पोळ्या आहेत. यांना आता आपण रोल करून घेणार आहोत आणि कैचीच्या साहाय्याने या पोळींचे बारीक तुकडे करून घेणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 2 पोळ्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आता मी इथं रोल बनवून घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने रोल बनवायचा आहे आणि कैचीच्या साहाय्याने अशा तुकडे करून घ्यायचे आहेत पोळीचे. अशाच पद्धतीने मी सर्व पोळींचे तुकडे करून घेतलेले आहेत व्यवस्थित मस्तपैकी. बघा, अशा पद्धतीने सर्व पोळींचे मी इथं तुकडे करून घेतलेले आहेत. आता या तुकड्यांना असे मोकळं करून घ्यायचे आहे हातानेच. अशा पद्धतीने मोकळं करून घ्यायचे आहेत. एक एक पाकळी याची मोकळी होऊन जाईल पोळीची. अशा पद्धतीने इथं आता ह्या सर्व तुकडे व्यवस्थित मोकळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथं मी 2 बटाटे उकळून घेतलेले आहेत. चला मग रेसिपीला काय काय लागणार आहे ते बघायचं आहे. इथं 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा तोडून घेतल्या आहेत आणि आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून द्यायचे आहेत. अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होईल. लसण घेतलेला आहे, तोही टाकून घेऊ. कढीपत्त्याची पानं घेतलेले आहेत गरजेपुरते, तेही टाकून घेतले. थोडी कोथिंबीर घ्यायची आपल्याला, तेही टाकून घ्यायची, बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्या 2 हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत बारीक बारीक. अशा पद्धतीने हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. चिरून घेतलेल्या आहेत इथं दोघं हिरव्या मिरच्या. आता कांदा कापून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने कांदा इथं चिरून घ्यायचा आहे. अगदी बारीक कापण्यासाठी अशाच पद्धतीने कांदा खूप छानपैकी चिरला जातो मस्तपैकी. हे बघा, अशा पद्धतीने इथं कांदा चिरून घेतलेला आहे मी इथं बारीक. तुम्हाला जाळी चिरायचं असेल, उभं काप बी करायचे असेल तरी चालतील. मी बारीक चिरलेला आहे. इथे एक टमॅटो घेतलेला आहे. आता याला अशाच पद्धतीने आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे टमाट्याला पण. बघा, अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायचं आहे व्यवस्थित मस्तपैकी. इथं सर्व भाज्या मी अशाच पद्धतीने चिरून घेतलेल्या आहेत इथं बघा, छानपैकी मस्त. टमॅटो चिरून झालेला आहे. आता बटाट्याची वरची साल काढून घ्यायची. अशा पद्धतीने इथं मी उकडलेला एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साल अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे. आता या बटाट्याला आपल्याला चिरून घ्यायचं आहे, बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत त्याचेवाले व्यवस्थित असे, जास्त जाडही नाही जास्त बारीकही नाही. अशा पद्धतीने इथं हा बटाटा मी चिरून घेतलेला आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे. कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे, गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 स्पून राई टाकून घेतलेली आहे, तडकू द्यायचं आहे. 1 स्पून जिरं घेतलेलं आहे, याला पण तडकू द्यायचं आहे. तडकल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. गरजेनुसार इथं कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या 2 चिरलेल्या, त्या टाकून घेतल्या आहे. 2 कांदे घेतलेले आहेत चिरलेले, तेही टाकून घेतलेले आहेत. 1 वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत ताजे, तेही टाकून घेतलेले आहेत. बटाटा घेतलेला उकडलेला, तोही टाकून घेतलेला आहे. आता याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे या सारणला. इथं अद्रक लसण हिरवी मिरचीची पेस्ट केलेली ती टाकून घेतलेली आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथं मिक्स करून घेतलेलं आहे मस्तपैकी. आणि याच्यामध्ये आपल्याला आता काही कोरडे मसाले टाकून घ्यायचे.
याच्यामध्ये 1.5 स्पून लाल चटणी टाकून घेतलेली मी. अर्धा स्पून याच्यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. गरम मसाला घेतलेला आहे अर्धा स्पून, तोही टाकून घेतला आहे. किचन किंग मसाला घेतलेला आहे 1 स्पून, तोही टाकून घेतलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. या मसाल्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1.5 स्पून इथं मीठ टाकलेलं आहे मी. मिक्स करून घ्यायचं आहे सर्व सारण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी, जेणेकरून मसाले जळणार नाहीत. अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक टमॅटो चिरलेला टाकून घेतलेला आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली चिरलेली. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मिक्स करून झालेलं आहे हे आता सारण सर्व. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, अगदी थोडंसंच टाकायचं आहे. उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटलेली आहे. याच्यामध्ये आता जे पोळीचे तुकडे केलेले आहेत ते आता आपल्याला टाकून घ्यायचे, टाकून घेतलेले आहेत. आणि आता हे तुकडे टाकल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे तुकड्यांना अशा पद्धतीने. बघा मस्तपैकी अशा पद्धतीने इथं मिक्स करून घेतलेलं आहे मी. वाफू दिलेलं आहे. वरून कोथिंबीर टाकून घेतली, परत परत मिक्स करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने हा नाश्ता मी तयार करून घेतला आहे पोळीचा. एका प्लेटमध्ये आता आपल्याला हा नाश्ता काढून घ्यायचा आहे मस्तपैकी. पोळींचे तुकडे अशा पद्धतीने मी शिजून घेतलेले आहेत मस्तपैकी. चला तर मग एक डिशमध्ये आता आपल्याला हा काला काढून घ्यायचा आहे पोळींचा मस्तपैकी. अशा पद्धतीने प्लेटमध्ये मी काढून घेतला मस्तपैकी. गरमागरम खूप छान सुगंध येतोय काल्याचा मस्तपैकी. अशा पद्धतीने मी टमाट्याचे स्लाइसने सजून घेतलेलं आहे प्लेटला मस्त, खूप छान.
असंच मस्त रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच मस्तपैकी पुढच्या रेसिपीमध्ये.